Nagpur Pune Amravati Vande Bharat express सुरू होते आहे. साडेबारा वाजता बडनेऱ्याला वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ होतो आहे. अमरावती पुणे जोडणं फार महत्वाचा होता, त्यामुळे अमरावती पुणे वंदे भारत मी जोडला गेलेला आहे. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आमचे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी या सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो अमरावतीकरांकडनं, अमरावतीच्या पालकमंत्री म्हणून, की अमरावतीला ही आज आज एक मोठी देण अमरावतीकरांना मिळाली आहे, मोठी भेट आहे. अमरावतीकरांची वाट बघायची. आता पुढच्या काळामध्ये अमरावती पुणे विमान हे सुद्धा या ठिकाणी सुरू करण्यासाठी आमच्या या ठिकाणी पुढाकार आम्ही घेतो आहे, त्याचाही आम्ही विचार करतो आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न आपण विचारला, शरद पवार साहेबांना इतक्या उशिरा ओबीसी समाजाचा पुळका आला असं तुम्ही मला म्हटले, तुम्ही म्हटलं मला यात्रा काढलेली आहे. मला असं वाटतं की अनेक वर्ष म्हणजे पासष्ट वर्ष सत्तेमध्ये बसल्यावर केंद्रामध्ये काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टीच्या अन्य पार्ट्या त्यांना कधी ओबीसीचा पुळका आला नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सत्तेवर आल्यानंतर, प्रधानमंत्री झाल्यानंतर ओबीसीच्या महामंडळाला वैधानिक दर्जा मिळाला. म्हणजे ओबीसी संव मंडळाला जे संवैधानिक दर्जा मिळाला मोदींच्या काळात. कधी यांनी विचार केला नाही की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संविधानामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करून या ठिकाणी ओबीसीची आणि सर्व देशामधली जातनिहाय जनगणना करून ओबीसी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. या देशामध्ये ओबीसी समाजाकरता जे जेवढे काही निर्णय आहेत, तेहतीस हजार तेहतीसशे जातीच्या वर ओबीसी समाजाने या देशातला जो छोटा छोटा समाज आहे, अठरा पगड जाती आहे, बारा बोलतेदार आहे, या समाजाला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सत्तावीस टक्के आरक्षणापर्यंत या ठिकाणी भूमिका नेण्याचा प्रयत्न केला. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी ओबीसीचं गेलेलं आरक्षण, शरद पवार साहेब तुमच्या काळात ओबीसीचं आरक्षण गेलं, उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात ओबीसीचं आरक्षण गेलं, पण माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ओबीसी समाजाचं खरं आरक्षण देण्याचं काम देवेंद्र फडणवीसजींनी केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्या नाही पाच वर्ष, याला कारण काय होतं तर महाराष्ट्राचं सरकार ओबीसी समाजाबद्दलची स्पष्टता किंवा जे अफिडेव्हिट द्यायचं होतं सुप्रीम कोर्टाला ते देत नव्हतं. पण माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सरकार आल्यानंतर या सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के जागा राखीव वाटल्या पाहिजे याकरता अत्यंत स्पष्टपणे एक संपूर्ण निवेदन आणि सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेव्हिट केलं आणि म्हणून आज सत्तावीस टक्के आरक्षण मोकळं झालं. आणि म्हणून सत्तावीस टक्के आरक्षणानुसार आता या महाराष्ट्रामधल्या तेरा हजार पदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. ओबीसी समाजाचा मंत्री या राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय नव्हतं, या राज्यातलं ओबीसी मंत्रालय कुणी दिलं तर देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं. या राज्यामध्ये ओबीसी महामंडळ कुणी दिलं तर देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं. या राज्यामध्ये अठरा पगड जाती, तेरा बारा बोलतेदार, अठरा महामंडळ वेगवेगळ्या समाजाचे कुणी केले तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे सरकारने केले, अजित पवार सरकारने केले. त्यामुळे शरद पवार साहेबांनी पहिलं हे स्पष्ट केलं पाहिजे की त्यांनी ओबीसी करता काय केलं. अनेक वर्ष चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष सत्तेमध्ये, केंद्रामध्ये, राज्यामध्ये राहून तुम्ही ओबीसीच्या गोष्टी करायच्या नाही आणि सत्तेच्या बाहेर गेल्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ओबीसी समाजाला भुलथापा देण्याचं काम आपण करतायत. मला वाटतं ओबीसी समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही. जसं मराठा समाजामध्ये वाद लावण्याचं काम या लोकांनी केलं, मराठा एकसंघ समाज त्या ठिकाणी आहे आहे त्या समाजामध्ये वाद लावण्याचं काम या लोकांनी केलं, आता ओबीसी समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे लोक करतायत. हे आज यांना कधी मराठा समाजाचा कधी पुळका नव्हता, यांना कधी ओबीसीचा पुळका नाही. जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा मराठा समाजाकरता काही केलं नाही, जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा ओबीसी करता काही केलं नाही. आणि त्यामुळे आता हे यात्रा वात्रा काढतात आहे ना, हे नौटंकी आहे, हे फुसकेबाजी आहे आणि हा फुसका बार आहे. कोणी ओबीसी समाज, कोणताही मराठा समाज आता भुलथापाला बळी पडणार नाही.